सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा विकास प्रारूप आराखडा 600 कोटींवर घेऊन जाण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलाय. खासदार नारायण राणेंच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे.
जिल्हा नियोजनाचा प्रारूप आराखडा हा सगळ्यांच्या सहमतीने 600 कोटीवर घेऊन जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे. आदरणीय खासदार राणे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आणि काही जे मार्गदर्शन आदरणीय निलेश राणे साहेब, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय आमचे ज्ञानेश्वर म्हात्रेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून जिल्ह्याच्या विकासाचा पुढचा टप्पा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सुनेत्रा पवार मॅडम आमच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये 1 क्रमांकावर घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार आमची वाटचाल पुढे जाणार आहे. जिल्हा नियोजनाचा प्रारूप आराखडा हा सगळ्यांच्या सहमतीने 600 कोटीवर घेऊन जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्या जणांनी केलेला आहे. आदरणीय खासदार राणे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे 4.5 लाखाच्या घरात घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे निर्णय आणि काही जे मार्गदर्शन आदरणीय निलेश राणे साहेब, आदरणीय केसरकर साहेब, आदरणीय आमचे ज्ञानेश्वर म्हात्रेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून जिल्ह्याच्या विकासाचा पुढचा टप्पा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि सुनेत्रा पवार मॅडम आमच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये 1 क्रमांकावर घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार आमची वाटचाल पुढे जाणार आहे.